वीस पंचवीस जण वाड्यात पाणी शिरलं म्हणून अडकले होते. शेवटी आपल्या गावकऱ्यांनी हिंमत दाखवली आणि त्यांना सगळ्यांना बाहेर काढलं. तर रामकृष्ण हरी मंडळी, कालच आपल्या भगूरच्या नांदणी नदीला इतकं जबरदस्त पूर येऊन गेला आणि आज त्याच्या दीडपट पूर आलेला आहे. थेट पाणी आपल्या घरापाशी आलेलं आहे. विशेष गोष्ट म्हणजे अभयचं घर तर पूर्ण पाण्यातच गेलेलं आहे आणि आपल्या घराच्या तिथं पण भयंकर पाणी येत होतं. त्याच्यामुळे मी गेलो होतो गौरी त्यांना काढायला, बाबा ते पाण्यात नाही अडकले पाहिजे. त्याच्यामुळं कोंबड्याची पिल्लं गौरी त्यांना सगळ्यांना बाहेर घेतलं काढून आणि खाली गेलो होतो आता विहिरीकडे नजर मारायला की बाबा काय झालंय तिकडं. तिकडे जाऊन मनाला दिलासा भेटला की बाबा आपण सोलरचं स्टार्टर पहिलेच काढलं होतं, त्याच्यामुळे ना ते सोलरच्या स्टार्टरमध्ये पाणी जाता जाता वाचलं. कारण की जिथं सोलरच्या प्लेटा होत्या ना तिथं पाणी टेकलं होतं. विहिरीचं तर विचारूच नका, विहिरीच्या तर पर काठोकाठ पाणी आलं होतं. काय माहित आता विहिरीमधले मासे सगळे गेले काय काय माहिती. चला म्हणलं नदीकडे एक चक्कर मारून येऊ. तिकडे जाऊन बघतोय तर वाड्यात आहे ना पूर्ण जनर फसले होते वीस पंचवीस. तेच काढायसाठी आता जेसीबी बोलवलं होतं. जेसीबीने सुद्धा हार मानली, इतकं जबरदस्त पाणी होतं, त्याच्या इंजिनमध्ये पाणी जायला लागलं. जेसीबी बी तिथून निघून आलं आणि शेवटी आपल्या गावकऱ्यांनी हिंमत केली आणि सगळे वीस पंचवीस जण जेवढे होते ना तेवढे सगळे बाहेर काढले.